राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के सम्माननीय आदरणीय नेता राहुल भाऊ भोसले के नेतृत्व में राहुल भाऊ आगे बढ़ो.
सगळ्या महिलांना विनंती करते की आज आपल्या राहुल दादाला जास्तीत जास्त मतदान देऊन निवडून आणायचंय.
भागामध्ये ते माणूस म्हणून तर आहेच आहे, पण नगरसेवक म्हणून पण खूप छान प्रकारे काम करतात.
माझं पूर्ण घर जळालं होतं, गाड्या जळाल्या होत्या. भाऊनी मला त्या रात्री, तेवढ्या रात्री भाऊनी फोन माझा उचलला. भाऊनी आता ती शब्दात सांगण्यासारखी मदत नाहीये. भाऊनी एवढी मदत केली की कुणीही तेवढी मदत करू शकणार नाही.
की रात्र नका म्हणू, दिवस म्हणू नका, पण ते आमच्या बाजूने कधी पण वेळोवेळी उभे आहेत.
आज तक कोई नगर सेवक नहीं किया इतना हमारे लिए राहुल भाऊ किए हैं और अन्ना ने भी किए हैं.
स्कूल में जाओ, किधर भी एक्सीडेंट है, कौन इंतकाल हुए, कौन कुछ भी हो, पहले राहुल दादा को आगे करते. राहुल भाऊ अन्ना, आज को मैं 40 साल वही नगर में गुजार रहा हूँ, मेरा हर काम अन्ना मैंने शामिल करे मुझे.
माझ्या मोठ्या मुलाचं कॉलेजची पूर्ण फी त्यांनी स्वतः एका शब्दावर त्यांनी लगेच फी भरायला तयार झाले.
कामाला लावलं आणि भाऊंचे खूप मला उपकार आहे. भरपूर काम.
वास आणि तो घाणेरडा परिसर म्हणजे त्या परिसरामधून भाऊंनी आम्हाला एक स्वच्छता जागेमधून आणून ठेवलं नाही का पत्र.
भाऊंपाशी सांगितलं, माझा प्रॉब्लेम आहे ना तो निम्या रात्री 2 वाजता आहे ना तो सॉल्व्ह झाला.
से राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के सम्माननीय आदरणीय नेता राहुल भाऊ भोसले के नेतृत्व में वो ये रैली, उनका इलेक्शन का प्रचार में रैली चल रहे हैं. ये रैली को अभिसंबोधन करते हुए, उनको साथ देते हुए महानगर पालिका के पूर्व महापौर, ये एरिया के नेता सम्माननीय आदरणीय हनुमंतराव भोसले साहब पूरा पूरा महिलाओं के साथ ये एरिया में राहुल भाऊ के लिए प्रचार कर रहे हैं. राहुल भाऊ ऐसे एक नेता है, आदरणीय सम्माननीय महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री अजित दादा पवार के कंधे समर्थक और ये एरिया के प्रभाग नंबर 9 के गोर गरीब, वंचित, शोषित, दुर्बल लोगों का मसीहा, ये उनको साथ देने वाला नौजवान को, योद्धा युवा को जॉब देने वाला, महापालिका में कुछ भी काम है तो ये गोर गरीबों के लिए साथ देने वाला नेता राहुल भाऊ भोसले, अजित दादा के साथ देने वाला नेता राहुल भाऊ भोसले, उनके प्रचार में पूरा महिला, युवा सभी नेतृत्व ये पत्रा शेड से विठ्ठल नगर के पूरा साथी उनको साथ देने के लिए आज ये संध्या काल ये सब टाइम पर ये प्रचार कर रहे हैं। वो प्रचार में बहुत बड़े पैमाने में बच्चे लोग, नौजवान लोग, योद्धा लोग, सभी लोग साथ देते हुए महापौर हनुमंतराव भोसले उनके ये बड़े होने के नात ये संध्या समय में उनको राहुल भाऊ को जीतने, क्योंकि आज महापालिका पिंपरी चिंचवड में नेतृत्व करने के लिए, आने वाला टाइम में महापौर बनाने के लिए, आने वाला टाइम के स्टैंडिंग कमेटी चेयरमैन बनाने के लिए महिला लोग एक साथ, हम सब राहुल भाऊ के साथ, हम सब, हम सब राहुल भाऊ आगे बढ़ो।
प्रभाग क्रमांक 9 मधून आज आमचे लाडके अण्णा आज पहिल्यांदा पत्राशेडमध्ये रॅली चालू केलेली. अण्णांचे समदे जेवढे कार्यकर्ते लाडके हे सगळे अण्णांच्या पाठीमागे पत्रे शेडचे सगळे पूर्ण जेवढे आहेत तेवढे महिला पुरुष सगळे अण्णांचे लाडके, राहुल दादांचे लाडके, हे सगळे अण्णांसाठी आणि राहुल दादासाठी सगळे जमा झालेले आहे. आणि रॅली काढलेली आहे छोटी आपली, फक्त मुलाखत चालू आहे अजून. अण्णांनी पत्रक वाटण्यासाठी आलेले आहेत, त्यामुळे अण्णांसोबत आम्ही सगळ्या महिला आज जमा झालेलो आहेत. तर सगळ्या महिलांना विनंती करते की आज आपल्या राहुल दादाला जास्तीत जास्त मतदान देऊन निवडून आणायचंय आणि जेवढे आपले राहुल दादा सांगतील त्या पॅनल मधले आपल्याला चौघ पॅनल, चार पॅनल मधले लोक आपल्याला निवडून आणायचे आहेत. आज तिसरा वेळ अण्णांचा राहुल दादांचा पॅनल मध्ये, त्यामुळे आपल्याला असंच पुढची बी वाटचाल चालू ठेवायची आणि आपल्याला पॅनल कसल्याही पद्धतीत आणायचाच आणि पाडायचं आणि राहुल दादाला निवडून आणायचं, हे सगळ्यांचा वादा आहे. आणि राहुल दादाचं इलेक्शन मध्ये सगळ्यांनी कसून काम करायचं.
नमस्कार, मी सुवर्णा निकम. मी राष्ट्रवादीमध्ये 2017 पासून काम करते, म्हणजे भाऊच्या माध्यमातूनच करते. भाऊ प्रभाग क्रमांक 9 मध्ये विठ्ठल नगर, नेहरू नगर, यशवंत नगर, आजमेरा, खरडवाडी, गांधीनगर या सगळ्या प्रभागातून आहे. आणि भाऊंचं काम खूप छान आहे. नगरसेवक इथे त्यांची तिसरी टर्म आहे. तर सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करून भाऊंना.
असं काय काम केलात की तुम्ही राहुल भोसलेच नाव केलं?
राहुल भाऊ माणूस म्हणून तर खूप छानच आहेत, पण नगरसेवक म्हणून पण खूप चांगले आहेत.
असे काम काय केले त्यांनी?
काम म्हणजे प्रत्येक गरीबाला SRA मध्ये घराचं तर दिलेलंच आहे. त्याच्या माध्यमातून कोणीही गरीब असू दे, त्यांच्याकडे शाळेचा असू दे विद्यार्थी, ज्याची कोणतीही गरज नाही झाली तर त्याला भाऊ अभ्यासाच्या, पैशाच्या किंवा पुस्तकाच्या माध्यमातून तर करतातच, किंवा प्रभागामध्ये अत्यंत गरीब लोक असतील त्यांना काय मृत्यू झाला त्याच्यासाठी लागणारा खर्च असू दे किंवा अनेक गोष्टी प्रत्येकाच्या अडचणी आहेत.
प्रभाग क्रमांक 9 मध्ये ना 4 नगरसेवक होऊन गेले माझे, तुम्ही राहुल भाऊचंच नाव का घेता?
बर, आम्हाला राहुल भाऊ, तुम्हाला ते सांगितलं ना, प्रभागामध्ये ते माणूस म्हणून तर आहेच आहे, पण नगरसेवक म्हणून पण खूप छान प्रकारे काम करतात आणि आम्हाला 3 टर्म नाही 10 टर्म पण राहुल भाऊच नगरसेवक म्हणून हवेत.
छाया मोतीराम राव नाव आहे. मी पहिले आमच्या जुन्या झोपडपट्टीमध्ये राहत होते. तिथं आमचं घर जळालं होतं रात्री 1:45 वाजता. मी रात्री 1:45 वाजता भाऊंना फोन केला की भाऊ असं असं झालंय माझ्यासोबत. मी कामावर होते, परंतु भाऊनी तत्काळ माझ्या घरी मदत.
तुमच्या घराचं नुकसान काय काय झालं?
माझं पूर्ण घर जळालं होतं, गाड्या जळाल्या होत्या माझ्या,
किती गाड्या जळाल्या?
3 गाड्या जळाल्या होत्या माझ्या. आणि भाऊंनी मला त्या रात्री, तेवढ्या रात्री भाऊंनी फोन माझा उचलला.
तुम्हाला मदत काय केली
भाऊंनी? आता ती शब्दात सांगण्यासारखी मदत नाहीये. भाऊंनी एवढी मदत केली की कुणीही तेवढी मदत करू शकणार नाही. त्या रात्रीपासून तर मदत केली, पण आजपर्यंत सुद्धा भाऊ मला मदत करतात.
राहुल भाऊचं? किती वर्षापासून तुम्ही काम करताय?
मी राहुल भाऊंचं जवळजवळ 20 वर्षापासून काम करते आणि मी सदैव भाऊंचंच काम करत राहणार आहे. पॅनल आहे 4 जणांचं. आमच्या सगळ्यांची अशी इच्छा आहे की भाऊंचं चारही पॅनल जिंकून यावं, यासाठी आम्ही सदैव प्रयत्न
तुमचं असं म्हणणं आहे की पॅनल मध्ये 4 जे उमेदवार असतात, जे उमेदवार असतील त्यांना तुम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा.
हा हो हो, त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे सर्व महिला वर्ग उभे राहणार आहोत.
जय भीम सर्वांना. माझं नाव रमा राजू होके. आज 20 वर्ष झालं मी म्हणजे भाऊंचे पप्पा आहेत अण्णा, तसं मी 20 वर्ष झालं हेच राष्ट्रवादीचं काम करते अण्णांसोबत, भाऊंसोबत, आणि करत राहणार आहे. भाऊंचं असं काम आहे की म्हणजे आपण आपल्या रक्ताचं नातं सुद्धा आपल्याला ते वेळेला पडत नाही, पण हे मानलेलं नातं असं आहे ना की रात्र नका म्हणू, दिवस म्हणू नका, पण ते आमच्या बाजूने कधी पण वेळोवेळी उभे आहेत. भाऊ म्हणा, अण्णा म्हणा, सतीश भाऊ, असं त्यांचं एक घराणं असं आहे की रेकॉर्ड तोडलंय पूर्ण लोकांचं. जे हे राजकीय बघते ना मी लोकांचं, त्यांचं सगळ्यांचं त्या भाऊंनी रेकॉर्ड तोडलंय की असं आम्हाला एक कुटुंब आहे ते आमचं.
असं काय काम केलं की तुम्ही राहुल भाऊचं तुम्ही गुणगान करताय?
गुणगान म्हणजे बघा, कधी चूल जर आमची बंद पडली ना, जर भाऊकडे आम्ही गेलो की भाऊ आज आम्हाला असा असा प्रॉब्लेम आहे, आमची चूल बंद आहे, तर भाऊ आम्हाला राशन सहित पुरवतात. राशन सुद्धा दिलेलं आहे आम्हाला.
खर्च करतात
आणि तुम्ही मागच्या वेळेस आहे ना विठ्ठल नगर हे स्लम एरिया होता, आता पत्राशेड मध्ये आलेले.
हो.
घर किती आहेत, काय कोणत्या गोरगरिबावर अन्याय झाला आहे का?
आता 1500 घर आहेत वाटतं, 1500 घर आहेत, सगळे पात्र झालेले आहेत. आणि भाऊंचा आणि अण्णांचा असा शब्द होता की ज्यांना 2 मुलं आहेत त्यांना 2 घर देईल मी, 4 असतील तर 4 देईल, असा भाऊंनी तो शब्द पाळलेला आहे. सगळ्यांना घर दिलेले आहेत, असं कोणी नाही. आणि जे भाडे आम्ही स्वतः भाडं भरतो 1000 रुपये, त्या 1000 रुपये माझ्याकडे नसायचे, पण आता भाऊंच्या आणि अण्णांच्या आशीर्वादाने मला घर आहे स्वतःच.
पुण्यावर अन्याय झालाय का ज्याला घर दिलं नाही असं?
नाही नाही, असं कोणावरच झालं नाहीये.
सगळ्यांना पॅनल मध्ये 4 उमेदवार असतात, तुम्ही काम करणार आहे का एक राहुल भाऊचं काम करणार आहे?
भाऊ म्हणतील तीच पूर्व दिशा, आम्ही भाऊंचंच काम करणार आहे, पण भाऊ जे म्हणतील तीच पूर्व दिशा आहे आम्हाला. आणि जे भाऊ सांगतील की हे 4 पॅनल मध्ये आपले हे 4 लोक आहेत, आम्ही त्यांनाच वोटिंग करणार आहोत आणि घड्याळीलाच आम्ही वोटिंग देणार आहोत.
आज प्रचार करताना सगळ्याच्या चेहऱ्यावर हसू आहे,
म्हणजे ते एक फॅमिली आहे, फॅमिली आहे ती घरातली एकदम रक्ताची नाहीये, पण ती मानलेलं म्हणतात ना, मानलेलं नातं फार श्रेष्ठ असतं, तसं ते आमचं नातं आहे.
त्याच्यावरूनच कळतंय की राहुल भाऊ तुमचं काम आहे.
बच्चों को भी पूछेंगे ना तभी भी बोलेंगे राहुल दादा और अन्ना।
भाऊ
विठ्ठल नगर में बच्चे बच्चों को पूछो आप, किसी को नहीं चुन के लाएंगे हम लोग, सिर्फ अन्ना और राहुल दादा, क्योंकि उन्होंने हमारे सर पे छत दिए हैं. आज हमारी ऐपत नहीं थी 1000 रुपए किराया भरने की, आज हम लोगों को घर भी दिए हैं, जिसको हाँ खुशी की बात है.
खुशी की बात.
आज तक कोई नगर सेवक नहीं किया इतना हमारे लिए, राहुल भाऊ किए हैं और अन्ना ने भी किए हैं. भाऊ को भी चुन के लाएंगे.
आधी रात को भी जाओ, सबको भी बोलती मैं, मेरा सबको भी आशीर्वाद है. कभी भी जाओ, दवाखाने में जाओ, स्कूल में जाओ, किधर भी एक्सीडेंट है, कौन इंतकाल हुए, कौन कुछ भी हो, पहले राहुल दादा को आगे करते. राहुल भाऊ अन्ना, आज को मैं 40 साल वही नगर में गुजार रहा हूँ, मेरा हर काम अन्ना मैंने शामिल करे मुझे, और मेरा जितना खानदान है, भाई बहना इतने सब ठहरे, इनका सबका भी आशीर्वाद है अन्ना का. अन्ना बहुत कुछ काम कर रही. आधी रात को जाओ, दवाखाने में, स्कूल में, रोड पे, मामूली एक एक्सीडेंट भी हुआ तो अन्ना पास भागते. अन्ना का बहुत धन्यवाद है. अन्ना को चुन के ला, अन्ना से हक मांगो, अन्ना से गिड़गिड़ा को मांगो, अन्ना को चुन के लाओ, राहुल भाऊ को चुन के लाओ.
माझं नाव शोभा बबन मिसाळ.
तुम्ही राहुल भाऊचं नानाचं लय गुणगान गाता, त्यांनी तुमच्यासाठी काय केलं?
मी भाऊ आमच्यासाठी त्यांनी होय भरपूर काय केलेले त्यांनी. म्हणजे मी बऱ्याच वर्षापासून इथं राहते, तेव्हापासून मी त्यांचं बघते की ते काय काम करत आलेले आहेत आणि कुणाचे काम नाही केले हे पण बघते मी पहिल्यापासून. आणि कसं आहे माहिती का, मला घर नव्हतं राहायला, तर मी म्हणजे मला त्यांनी घर पण मिळवून दिलेलं आहे पत्र्याचे शेड, आणि पत्र्याच्या शेड मध्येच मी राहायला आहे. आणि आमचं नाही का त्यांची आणि आमची चांगली ओळख आहे. कधी बी गेलं तर भाऊ आम्हाला हसून बोलतात, आमचे काही रेंगाळलेले काम असं ते करतात. 10 वर्षापूर्वी माझ्या मुलाचा आणि माझा ऍक्सिडेंट झालेला आहे.
ज्या वेळेला माझा पोरगा अपंग झाले, पण आम्हाला पंचायत पडली होती की आता माझा मुलगा काय कमवून नाही का, तर आम्हाला एवढी पंचायत पडली होती.
तुम्हाला काय मदत केली?
त्यावेळेला नाही का भाऊकडे आम्ही मदत मागायला गेलो, भाऊ माझं पोरगा आता आदू झाले एका पायाने, आता ह्यो काय करण? तर भाऊ म्हणले, म्हणजे आम्ही भाऊला म्हणले की आता एखादी टपरी विपरी जर टाकली तर तुमची मदत आम्हाला देतान का? तर भाऊ काय म्हणले, फक्त जागा बघा आणि टपरी टाका, तिथं कोण अडवतंय तर मी आहे म्हणे. भाऊंनी आमच्यासाठी बरंच काही सरकारी केलेलं आहे.
आता असं आहे की जे काही करणार आता भाऊला मदत करणार,
म्हणजे आम्ही तर काय त्यांना आता ठामपणे आमच्या घरातले 5-6 मत आहेत तर आम्ही त्यांनाच देणार आहेत. आम्हाला नाही का राहुल भाऊलाच निवडून देणार आहेत आम्ही, आमची अपेक्षा आहे. म्हणजे जेवढ्या बी माझ्या मागं महिला, आमची एक कमिटी आहे मोठी, आमच्या कमिटीचं ठामपणे मतदान त्यांनाच आहे सगळं मिळून.
माझं नाव दीक्षा संजय गायकवाड, मी विठ्ठलनगरमध्ये राहते. आणि त्या भाऊंचं एक सांगायचं काम असं नाहीच आहे, त्यांचं काम म्हणजे अनगिनत आहेत. ते कामाची लिस्ट आमच्याकडे तोंडाने तर बोलू शकत नाही, बोलायचं लागलं तर रात्र संपून जाईल. आणि स्वतः माझ्या वैयक्तिक सांगते की भाऊंनी माझ्या मोठ्या मुलाचं कॉलेजची पूर्ण फी त्यांनी स्वतः एका शब्दावर त्यांनी लगेच फी भरायला तयार झाले. स्वतः 2 वेळा मी दवाखान्यात ऍडमिट होते, तर माझे स्वतःचे माझे त्यांनी 2 वेळा बिल भरले दवाखान्याचे स्वतः माझे पूर्ण. आणि जेव्हा पण त्यांच्याकडे आम्ही गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला कधीच नाराज नाही केलं, चांगलेच म्हणजे चांगल्या शब्दात मध्ये बोललेत. आणि आता पण माझ्या घराचं काम त्यांनीच केलंय, SRA मधून भाऊनीच आम्हाला घर मिळवून दिलंय. आणि भाऊ सारखा म्हणजे मी तर बघते एवढ्या पिंपरी चिंचवडमध्ये असा नगरसेवक अजून बघितलाच नाहीये मी, जसं भाऊ आहेत तसे. म्हणजे आम्हाला किती पण वेळा येऊ द्या, 2012 पासून भाऊला ओळखते मी, तर भाऊच यायला पाहिजेत आणि भाऊच यायला पाहिजेत.
माझं नाव राधिका कांबळे, मी नेहरू नगरमध्ये राहते. SRIचं काम भाऊनी करून दिलं. आता मी चांगल्या घरात राहते. भाऊंच्या ह्याच्याने आम्हाला घर चांगले भेटले आणि भाऊने आम्हाला शाळेत कामाला लावलं आणि भाऊंचे खूप आम्हाला उपकार आहेत. भरपूर कामं केले, म्हणजे भाऊ आमच्यासाठी
2-3 कामं सांगा.
कामाला लावले, परत पोरांचं शिक्षणाचं भाऊनी आमचे बघितलेले. आणि कधी आम्ही फोन केला भाऊ रात्री अर्ध्या रात्री फोन उचलून लगेच आमचे कामं लगेच करतात भाऊ.
मुलांच्या शाळेत सांगितलं, पण तुम्हाला घर दिलं का?
हो दिला ना.
कुठं राहता तुम्ही?
आंबेडकर नगर SRA.
हे घर पक्का आहे बिल्डिंग मध्ये?
हो, बिल्डिंग मध्ये.
तुम्ही आनंदित आहे?
हो, खूप आनंदित आहे. माझ्या मैत्रिणींनी मला फोन केला, अण्णांचा प्रचार चाललाय म्हणून मी लगेच कामावरून सुटले आणि लगेच इकडे आले.
माझं नाव सपना सतीश घोडके. मी पहिला विठ्ठलनगरमध्ये राहत होते. म्हणजे आमची अशी एवढी गंभीर परिस्थिती होती की आम्हाला असं नाही का घराच्या बाहेर निघलं तरी पण म्हणजे गटारीचा वास आणि तो घाणेरडा परिसर, म्हणजे त्या परिसरामधून भाऊंनी आम्हाला एक स्वच्छता जाग्यामधून आणून ठेवलं नाही का पत्राशेडला. आणि आमच्या भरपूर चांगल्या सुविधा आहेत तिथं, पाणी आहे, व्यवस्थित टॉयलेट आहे तिथं, म्हणजे कुणाची म्हणजे नाही का इथं किरकिरी नाही, काय नाही, म्हणजे सगळं शांत वातावरण आहे, म्हणजे कुणाची अशी दलदल नाही.
विठ्ठलनगर म्हणजे असं महिलांचं म्हणणं होतं की तिथं दहशत होती.
हो, दहशत.
कोणी घराच्या बाहेर जाऊ शकत नाही.
नव्हतं. हो, दिवसा आम्हाला भीती वाटत होती.
इथं कसं वाटतं?
इथे एकदम छान, एकदम मोकळं म्हणजे सुरक्षित वाटतंय. म्हणजे आम्ही एक म्हणजे सगळ्या महिलांनी अशी एक दहशत दाखवली की सगळे आम्ही दारूचे अड्डे इथले बंद केले.
हो, धन्यवाद.
हा. आणि मला एक सांगायचंय की राहुल भाऊ बद्दल सांगायचं म्हणलं तर एक शब्दात मी सांगू शकत नाही, की खरं तर माझा सक्का भाऊ गेलेला आहे. आम्ही तिघी बहिणी. खरंच माझा भाऊंना माझा मनापासून म्हणजे एकदम अंतकरणापासून त्यांना माझा सलाम ठोकते आणि मनापासून अशी विनंती करते की चारही पॅनल त्यांचे जे आहे आणि खरोखर मी त्यांना मनापासूनच भाऊ मानलेला आहे. त्यांनी मला खूप मदत केलेली आहे. धन्यवाद. जय भीम.
भाऊंचा, राहुल भाऊंचा, राहुल भाऊंचा, राहुल भाऊ आगे बढ़ो, राहुल भाऊ आगे बढ़ो.
हम का है साथ है.
अरे एकच वादा, अरे एकच वादा, अरे एकच वादा, अरे येऊन येऊन येणार कोण?
राहुल दादा. राहुल दादा. राहुल दादा.
अरे येऊन येऊन येणार कोण?
राहुल दादा.
अरे येऊन येऊन येणार.
अरे बघताय काय?
शामिल व्हा.
अरे येऊन येऊन येणार कोण?
भाऊ शिवाय आहे कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
भाऊ शिवाय आहे कोण?
अरे इकडून आले, अरे तिकडून आले, इकडून आले, अरे तिकडून आले, अरे येऊन येऊन येणार कोण?
भाऊ आले. भाऊ आले. भाऊ आले. भाऊ आले. भाऊ शिवाय आहे कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
भाऊ शिवाय आहे कोण?
एकच वादा,
राहुल दादा.
अरे एकच वादा,
राहुल. मी अर्जुन जाधव, पत्राशेडमध्ये राहतो. भाऊंना मी 2017 पासून ओळखतो. ज्यावेळेस माझं वोटिंग पण नव्हतं त्यावेळेस पासून मी ओळखतो. लहान असताना ज्यावेळेस माझं वोटिंग कार्ड पण नव्हतं जमलं त्यावेळेस पासून मी भाऊंसोबत आहे. भाऊंचं कार्य म्हणजे मी लहानपणापासून भाऊंना सदैव भाऊ हा शब्द आहे ना सगळ्यांना आहे ना घरातला प्रिय आहे. कारण भाऊ म्हणले ना घरातला शब्द, कारण हे घराणं आहे ना जे आहे ना आपल्यासाठी सदैव 24 तास लढण्यासाठी आहे. मी माझ्या स्वतःचं एक उदाहरण देतो. ज्यावेळेस मी 2016च्या 17 18च्या दरम्यानमध्ये आहे ना एक किस्सा झाला होता की YSMJ हॉस्पिटलमध्ये माझे जो रिलेटिव्ह होते त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता. त्यावेळेस मला एक जणांनी सांगितलं फक्त तुला काय प्रॉब्लेम आहे ना एक फोन कर, तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार तो. मी लय जणांकडे प्रयत्न केला पण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला. त्यावेळेस किशोर भाऊ होते आणि अजून एक जण होता पण त्यांचं नाव मला आठवत नाही. त्यांनी मला भाऊंचा नंबर दिला. भाऊंपाशी सांगितलं माझा प्रॉब्लेम आहे ना तो निम्या रात्री 2 वाजता आहे ना तो सॉल्व्ह झाला.
आणि तो सॉल्व्ह झाण्याचा प्रॉब्लेम हा असा होता की की मी भाऊंपासून जाऊ नाही शकलो, भाऊ मला ओळखत नव्हते, माहित नव्हतं भाऊंला कोण आहे, पण भाऊंनी विचार न करता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. तो पेशंट आता बरा आहे, व्यवस्थित. त्याचा पाय तुटला होता, त्याला एक रुपये न लावता भाऊंनी सर्व खर्च त्याचा करून दिला. मी खरंच भाऊंचा त्यावेळेसपासून फॅन आहे. मी त्यावेळेसपासून भाऊंसोबत आहे, त्यावेळेसपासून मी फॅन झालो त्यावेळेस मी. कारण आतापर्यंत आहे ना, एवढे नगरसेवक, एवढे आमदार, सगळं मी ज्यांना ओळखतो ना, जवरक ओळख आहे तवरकच कामं करतात. भाऊ असे नाहीत, तुम्ही अंजान माणूस जरी गेला ना तिथं तरी ओळखणार, तुमचं काम 100% होणार. आणि मी बुद्धाचरणी आता एकच प्रार्थना करतो, हा चारी पॅनल मागच्या वेळेस पण निवडून आला होता, ह्या वेळेस ना 100% बहुमताने निवडून येणार आहे, बहुमताने निवडून येणार आहे. आणि ह्या पॅनलमध्ये एकमेव असे राहुल भाऊ भोसले आहेत, त्या जे सांगते ना भाऊ ना, ती आमच्यासाठी पूर्व दिशा झालेली आहे. भाऊ जे म्हणते ना ती पूर्व दिशा झालेली आहे.